म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पृथ्वी दिनेश सूर्यवंशी. मी इयत्ता सातवी शिकते. आज आपण या निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकाची पाने, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकाची पाने. काही वर्षापूर्वी या शाळेत माझे आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर सुंदर मडके घडवतो, त्याप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला असे घडवले की आम्हाला सर्व काही येते. काही प्रसंगी त्यांनी आमचा दंगा तसेच चिवचिवाट सहन केली. आमचे काही चुकले असेल तर त्यांनी आम्हाला शिस्त लावली. त्यांनी आम्हाला माहित आहे की आम्ही हे जीवन, आम्ही इथे घालवलेले दिवस आम्ही परत कधीच विसरणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला या शाळेचा खूप अभिमान असेल. काही चूक झाली असेल, कुणाचे मन दुखवले गेले असेल तर मला क्षमा करावी. सर्वांना भावी वाटचालीच्या खूप खूप शुभेच्छा.